स्वाध्याय इयत्ता चौथी, विषय मराठी, पाठ पाचवा, मला शिकायचंय. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. स्नेहा का रडत होती? उत्तर, स्नेहाचे बाबा स्नेहाला पुढे शिकू देत नव्हते म्हणून स्नेहा रडत होती. आ. सरपंचांनी बबलीला कोणत्या इयत्तेत प्रवेश घेतला होता? उत्तर, सरपंचांनी बबलीला पाचव्या इयत्तेत प्रवेश घेतला होता. ई. मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी का गेले? स्नेहाला तिचे बाबा पुढे शाळेत पाठवणार नाहीत हे बबलीकडून समजल्यावर सरपंच व मुख्याध्यापक सखारामच्या घरी गेले. ई. स्नेहाला अतिशय आनंद का झाला? उत्तर, स्नेहाच्या बाबांनी तिला पुढे शिकण्याचा निश्चय केला म्हणून तिला अतिशय आनंद झाला. प्रश्न दुसरा, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. अ. स्नेहाची आई चिंतेत का पडली? उत्तर, स्नेहाची आई संध्याकाळी शेतातून परत घरी आली तेव्हा तिने पाहिले की स्नेहा एका कोपऱ्यात बसून रडत होती. रडून तिचे डोळे सुजले होते. त्यामुळे स्नेहाची आई चिंतेत पडली. आ. मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने काय सांगू लागले? उत्तर, तुमची लेक हुशार आहे. तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या, असे मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने सांगू लागले. ई. सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला काय म्हणाले? सरपंच म्हणाले की तुझी मुलगी माझ्या बबली एवढीच आहे. मी तिला पाचवीत येथे पाठवणार आहे. आडगावची शाळा इथून फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. माझ्या मुलीबरोबर तुझी मुलगीही एसटीतून जाईल. ई. सखारामने शेवटी कोणता निर्णय घेतला? स्नेहाचे शिक्षण अपूर्ण ठेवणार नाही. दिवस-रात्र कष्ट करीन, रक्ताचे पाणी करीन, पण माझ्या मुलीला शिकवीनच.
प्रश्न तिसरा, खालील शब्दसमूहाचा वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ. चिंतेत पडणे, काळजीत पडणे. परीक्षेच्या दिवशी उठायला उशीर झाल्याने मीना चिंतेत पडली. आ. गहिवरून येणे, मन दाटून येणे. खूप दिवसांनी परदेशातून परतलेल्या आपल्या मुलाला पाहून राधाबाईंना गहिवरून आले. ई. डोळे पाणावणे, डोळ्यात अश्रू दाटणे. पहिल्या दिवशी शाळेत जाताना अजयचे डोळे पाणावले. ई. अचंबा वाटणे, आश्चर्य वाटणे. छोट्या राहुलला सायकल चालवताना पाहून आईला आश्चर्य वाटले. उ. पोटतिडकीने बोलणे, मनापासून कळवळीने बोलणे. शिक्षक मुलांना पोटतिडकीने बोलून शिक्षणाचे महत्त्व सांगतात. रक्ताचे पाणी करणे, अतिशय कष्ट करणे. शेतकरी रक्ताचे पाणी करून शेती पिकवतात. प्रश्न चौथा, तुम्हाला काय वाटेल ते लिहा. अ. खूप पुस्तके पाहून. मला त्या पुस्तकामधील चित्र पाहून पुस्तक वाचावेसे वाटतात. आ. बाजारात फिरताना खाऊ घ्यावासा वाटतो तसेच फुगे घ्यावेसे वाटतात. ई. आजारी व्यक्तीला पाहून. आजारी माणसाची सेवा करू तसेच गरज असेल तर तेव्हा मदत करू. ई. झोपेत असताना कोणी हाका मारल्या तर. खडबडून जागे होऊन कोणी हाक मारली ते पाहू.